नमस्कार हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेले अक्षय तृतीया या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत हिंदू कॅलेंडरच्या मुख्य तारखांपैकी एक म्हणजे अक्षय तृतीया हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते याला अखाती तीज असेही म्हणतात आता आपण पाहूया अक्षय तृतीयेचा अर्थ अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभफल देते म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही आता आपण पाहूया अक्षय तृतीया का साजरी केली जाते अक्षय तृतीया हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा अतिशय पवित्र सण आहे सर्व हिंदू तो मोठ्या उत्साहाने साजरा करतात हिंदू धर्मासोबतच अक्षय तृतीयाचा दिवस जैन धर्मासाठीही महत्वाचा आहे आता आपण पाहूया अक्षय तृतीया मागची हिंदू श्रद्धा अखाती तीज मागे अनेक हिंदू श्रद्धा आहेत जण याचा संबंध भगवान विष्णूच्या जन्माशी जोडतात तर काही जण भगवान श्रीकृष्णाच्या लीलाशी जोडतात सर्व समजुती श्रद्धेशी संबंधित असण्यासोबतच खूप रोचक आहे एक हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणून ही साजरा केला जातो धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी म्हणजेच अमर राहिले परशुराम हे सप्त एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरे करतात दोन दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेता युगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाची पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसाचा हिंदूच्या पवित्र सणात समावेश होतो या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तीची पापे नष्ट होतात हा दिवस माता अन्नपूर्णा स्वयंपाकघर आणि पाककला म्हणजे अन्नाची देवी यांचा वाढदिवस देखील मानला जातो अक्षय तृतीयेच्या दिवशी आई ही पूजा केली जाते आणि भंडार दरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते अन्नपूर्णेच्या पूजेने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते चार दक्षिणेकडील प्रांतात या दिवसाची वेगळी ओळख आहे त्यांच्या मते या दिवशी कुबेर म्हणजे भगवानच्या दरबाराचा खजिंबा यांनी शिवपूरम नावाच्या ठिकाणी त्यांची पूजा करून शिवाला प्रसन्न केले होते कुबेराच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन शिवाने कुबेराला वरदान मागायला सांगितले कुबेराने लक्ष्मीजीकडून आपली संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले तेव्हा शंकरजींनी कुबेराला लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला म्हणूनच तेव्हापासून आजपर्यंत अक्षयतुर्तीला लक्ष्मीजींची पूजा केली जाते लक्ष्मी ही विष्णूंची पत्नी आहे म्हणूनच लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी भगवान विष्णूची पूजा केली जाते दक्षिणेला या दिवशी लक्ष्मी यंत्रमाची पूजा केली दे। जाते ज्यामध्ये विष्णू लक्ष्मीजींसोबत कुबेराचेही चित्र असते पाच महर्षी वेद व्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली या दिवशी महाभारतातील युधिष्ठराला अक्षय पात्र प्राप्त झाले होते या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीच संपत नाही या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेल्या पुण्य पुण्यही अक्षय मानले जाते म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही त्यामुळे वर्षानुवर्षे माणसाचे भाग्य वाढते सहा अक्षय तृतीयेची आणखी एक कथा महाभारतात प्रचलित आहे या दिवशी दुशासनाने द्रौपदीचा अपमान केला होता या वस्त्र हरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णांनी कधीही न संपणारी साडी दान केली सात अक्षय तृतीये मागे हिंदूंची आणखी एक रोचक श्रद्धा आहे श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला तेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांचा गरीब मित्र सुदामा कृष्णाला भेटायला आला कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त चार तांदळाचे दाणे होते तेच सुदामाने कृष्णाचे चरम चरणी अर्पण केले पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जाणून जाणवणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले त्याच्या झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले तेव्हापासून अक्षय तृतीला केलेल्या दानाचे महत्व वाढले आहे भारतातील ओरिसामध्ये अक्षय तृतीचा दिवस शेतकऱ्यांसाठी शुभ मानला जातो या दिवसापासून येथील शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करू लागतात ओरिसातील जगन्नाथपुरी येथून या दिवशी रथयात्रा यात्रा काढली जाते नऊ वेगवेगळ्या प्रांतात या दिवसाचे स्वतःचे महत्त्व आहे बंगालमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी या दिवशी गणेश आणि लक्ष्मीची पूजा करून त्यांचे लेखा परीक्षण पुस्तक सुरू करण्याची प्रथा आहे त्याला इथे हलकता म्हणतात दहा पंजाबमध्येही या दिवसाला खूप महत्त्व आहे हा दिवस नवीन हंगामाच्या सुरुवातीचा सूचक मानला जातो या अक्षय तृतीयेला ब्रह्म मुहूर्तावर जाट कुटुंबातील पुरुष मंडळी त्यांच्या शेताकडे जातात त्या रस्त्यावर जितके प्राणी पक्षी आढळतात तितकेच ते कापणी आणि पावसासाठी शुभ मानले जाते आता आपण पाहूया अक्षय तृतीयेची विधी या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेला महत्व आहे या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि विष्णूला तांदूळ अर्पण केल्याने विशेष फायदा होतो पूजा केल्यानंतर त्यांना तुळशीच्या पानांसह अन्न अर्पण केले जाते सर्व विधी पूर्ण केल्यानंतर देवाची अगरबत्ती लावून आरती केली जाते उन्हाळ्यात येणारे आंबे आणि चिंच देवाला अर्पण केले जातात आणि वर्षभर चांगले पीक आणि पावसासाठी आशीर्वाद मागितले जातात अनेक ठिकाणी या दिवशी मातीची भांडी पाण्याने भरली जातात कच्चा आंबा चिंच आणि गूळ पाण्यात मिसळून देवतेला अर्पण केले जाते चांगले हेतूने दिलेली प्रत्येक गोष्ट परोपकाराची पुण्य वाटते या दिवशी तूप साखर धान्य फळे भाज्या चिंच कपडे सोने चांदी इत्यादींचे दान करावे या दिवशी छोट्या दानाचेही खूप महत्त्व आहे असे असले तरीही एका रंजक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला इलेक्ट्रॉनिक्स वस्तू देण्याचेही महत्त्व आहे या दिवशी अनेक लोक पंखे कूलर इत्यादी करता। दान करतात किंबहुना हा सण उन्हाळ्याच्या दिवसात येतो त्यामुळे उन्हाळ्यापासून बचाव करण्यासाठी उपकरणे दान केल्यास त्याचा फायदा होतो आणि देणगी दारांना पुण्य प्राप्त होते असा विश्वास यामागे आहे आता आपण पाहूया अक्षय तृतीयेचे महत्व हा दिवस शुभ कार्यासाठी उत्तम आहे अक्षय तृतीयेला लग्न करणे खूप शुभ मानले जाते ज्याप्रमाणे या दिवशी केलेल्या दानाची पुण्य कधीच संपत नाही त्याचप्रमाणे रोजच्या लग्नातही पती पत्नींमधील प्रेम कधीच संपत नाही या दिवशी लग्न झालेले लोक जन्मांपर्यंत एकत्र नांदतात लग्नाव्यतिरिक्त उपनयन सोहळा घराचे उद्घाटन नवीन व्यवसाय सुरू करणे नवीन प्रकल्प सुरू करणे इत्यादी सर्व शुभ कार्य देखील शुभ मानली जातात या दिवशी अनेक जण सोने आणि दागिने खरेदी करतात या दिवशी व्यवसाय इत्यादी सुरू केल्याने व्यक्तीला सदैव प्रगती मिळते आणि शुभ परिणाम दिवसेंदिवस वाढत जातात अक्षय तृतीयेची कथा ऐकून भीतीपूर्वक पूजा केल्याने भरपूर लाभ मिळतो या कथेला पुराणात हे महत्त्व आहे जो कोणीही कथा ऐकतो पूजा करतो व दानधर्म करतो त्याला सर्व प्रकारचे सुख धन ऐश्वर कीर्ती वैभव प्राप्त होते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद